नमस्कार मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. राज्य शासनाने एक जी आर निर्गमित केला असून लाभार्थ्यांच्या खात्यात थेट तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, आलेल्या या जी आरविषयी सविस्तर माहिती आणि किती तारखेला हे पैसे निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस करिता अनुदानाचे वाटप करण्यासाठी काल दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने हा निर्गमित केलेला जी आर आहे. तर या जी आरमध्ये शासन निर्णय काय आहे पहा. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एकशे त्रेचाळीस कोटी बहात्तर लक्ष बहात्तर हजार फक्त व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सत्तावन्न कोटी चोपन्न लक्ष त्रेसष्ट हजार इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. तर आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी ऐंशी कोटी एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी बत्तीस कोटी अठरा लाख सदुसष्ट हजार इतका निधी हा शासन निर्णयान्वये सर्व विभागीय आयुक्त यांना वितरित करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आता एक खट्टी नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस या मागील दोन महिन्यांचे पैसे अर्थात तीन हजार रुपये तसेच अपंग लाभार्थ्यांना अडीच हजार प्रमाणे दोन महिन्यांचे पाच हजार रुपये खात्यात जमा केले जाणार आहेत. आता मित्रांनो, हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात कधी जमा केले जाणार आहेत हे समजून घेऊया. तर बघा, हा निधी शासनाच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांच्या सर्व विभागीय आयुक्तांना वितरित करण्यात आला आहे. आता हा निधी पाच ते सहा दिवसात सर्व जिल्ह्यांच्या तालुक्यांना पाठवला जाणार आहे आणि त्यानंतर लाभार्थ्यांच्या खात्यात या दोन महिन्यांचे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच येत्या आठ ते दहा दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.